त्यापेक्षा एक काम करा, उद्याच्या दिवशी भोलेनाथाचं आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा, तसे दोन विवाह आहेत ना, पण आपण तो विवाह पाहायचा आहे. कोणता? पार्वती माता आणि भोलेनाथाचा विवाह पाहायचा आहे. सती दक्षाच्या यज्ञात देह त्यागणार, ते नुसतं थोडक्यात आपल्याला विवाह पाहायचा आहे. पण मंगल अष्टक वगैरे धरून सर्व, बरं का, सत आणि पार्वती माता आणि भोलेनाथांचा विवाह सोहळा आपल्याला पाहायचा आहे. तर उद्या एक काम करा, कार्यकर्ते मंडळी सर्व अकोल्याला मिळतात, बरं का, झाकीचे कपडे मिळतात ना, पार्वती, त्याच्यामध्ये भोलेनाथ, नंदी, हा, भूत वगैरे जेवढं आणायचं तेवढं सर्व मिळतं. मग उद्याच्या दिवस घेऊन या आणि तुमचे तुमचेच तुम्ही सजा, जसं लग्नात नवरदेव नवरी सजतात तसं. आणि जेव्हा लग्नाचा टाइम होईल त्या टायमाला आम्ही बोलवणार, येऊन जायचं, मस्त आनंद घ्यायचा आहे आपल्याला. झालं काम. उद्याची एक झाकी आणि एक गणपती बाप्पांच्या लग्नाची झाकी झाली तरी समजा, झाकी सहित कथा झालीच समजा आपली, बरं का. तरी असो, पण या सूचनेची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि झाकी सजवणार म्हणजे सजवणार आहेत उद्या, बरं का. हो, कार्यकर्ते मंडळी, हो, विवाहाची झाकी सुंदर होणार आहे. आणि मंगलाष्टक सुद्धा संगीत होतील, मस्त आनंद घ्यायचा आहे. सर्वांना जाहीर निमंत्रण. कशाचं? विवाहाचं. तर विवाहाच्या तयारीला लागा. पत्रिका कुठं छापता ते पहा. दागिन्याचं काही काम नाही महादेवाच्या लग्नात, आहे की नाही? हा, त्यामध्ये पंगत आहे 7 तारखेला. हा, लग्न उद्या, पंगत 7 तारखेला. वाटल्यास मंडप गिंडप साऊंड सिस्टीम काही तुम्हाला आणायची गरज नाही, आहे की नाही वा? हा, सगळ्यांनी तयारी लागा आणि लग्नाच्या तयारीत या. जसे लग्नाला पाहुणे जातो ना आपण, सजून धजून जातो, आहे की नाही? व्यवहारातल्या लग्नाला किती तयारी ठेवतो आपण, त्या पद्धतीने लग्नाला जायचं आहे. हा, मस्त त्या ठिकाणी लग्नाच्याच तयारीने जायचं आहे. तसं तुम्ही सुद्धा लग्नाच्याच तयारीने यायचं, मस्त आहेर वगैरे सगळ्या तयारीमध्ये या, बरं का, उद्याच्या दिवशी, आहे की नाही? <coughs> खाली टीप टाकेल आहे का? कपड्यांचा आहेर स्वीकारला जाणार नाही. <laughs> तरी असो, बरं का. आणि भोलेनाथांचा विवाह सोहळा आहे उद्या, तरी सर्वांनी त्या विवाहामध्ये आणि यायचं आहे. तसे दोन विवाह होतील. सती को ब्याहने चले है शिवजी, चले शिवजी, सब देवता की यही मर्जी.
को ब्याहने चले शिवजी, चले शिवजी, सब देवता की यही मर्जी.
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 सती को नहाने चले शिवजी, चले शिवजी, सब देवता की यही मर्जी.
तीनों नहाने चले शिवजी, चले शिवजी, सब देवता की यही मर्जी.
आरती, आरती पत्रकार भाऊ, आरती चालते. तसेच अजून परत भजन येतील, पार्वती मातेचा विवाह सोहळाचे भजन. शादी हो गई, शिव की शादी हो गई.
शादी हो गई, शिव की शादी हो गई.
हाँ, शादी हो गई, शिव की शादी हो गई.
शादी हो गई, शिव की शादी हो गई.
पार्वती ने माला शिव को डाली.
पार्वती ने माला शिव को डाली.
असे भजन येणार आहेत उद्या बरं का, खूप सुंदर भजन येतील. नंदी पे सवार देखो भोले बाबा आए.
सवार देखो भोले बाबा आए.
हाँ, नंदी पे सवार देखो भोले बाबा आए.
सवार देखो भोले बाबा आए.
भोले बाबा आए, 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 भोले बाबा आए.
नंदी पे सवार देखो भोले बाबा आए.
सवार देखो भोले बाबा आए.
असे सुंदर भजन येणार आहेत उद्या. भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते वेताळ नाचती.
हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त.
हर्षयुक्त उमापती.
असे भजन येतील बरं का, खूप सुंदर भजन येतील. तरी सर्वांनी या सूचनेची नोंद घ्यायची आहे. उद्या भोलेनाथांचा पार्वती मातेचा विवाह सोहळा असल्यामुळे सर्वांनी या ठिकाणी आनंदामध्ये विवाहासाठी यायचं आहे आणि कार्यकर्त्यांनी सर्व गोष्टीच्या तयारी लागायचं आहे. अक्षदा वगैरे, पुष्प, काय हार, सगळं तयारीला लागा. आता आरती होईल तरी.